श्रीकृष्णांच्या जाण्यानंतर यशोदा माता आणि नंद बाबांचे काय झाले? आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण लहान वयामध्ये वृंदावन सोडून निघून गेले. त्यानंतर वृंदावन जसे ओसाड झाले. गोपिका श्रीकृष्णांच्या प्रेमिका कशा तडपत होत्या, त्याबरोबरच राधामातेच्या विरहवेदनेबद्दल तर सगळेच बोलतात, पण खूप कमी लोकांना माहीत आहे त्या लोकांचे दुःख ज्यांना सगळ्यात जास्त त्रास झाला. श्रीकृष्णांच्या निघून जाण्यानंतर ज्यांनी सगळ्यात जास्त सहन केले ते श्रीकृष्णांचे माता-पिता. आज आपण पाहणार आहोत ज्यांनी छोट्या श्रीकृष्णांना सांभाळून मोठं केलं. श्रीकृष्ण वृंदावन सोडून गेल्यानंतर माता यशोदा आणि नंदबाबांचे काय झाले ते आपण पाहूयात. ही गोष्ट त्या वेळची आहे ज्यावेळी महाभारत होण्यापूर्वी श्रीकृष्णांच्या पाठवण्यामुळे उद्धव एकदा नंदबाबा आणि यशोदा मातेला भेटायला येतात. त्यांचं काय चालू आहे हे विचारण्यासाठी ते वृंदावनला येतात. उद्धव पोहोचतात नंदबाबांच्या घरी. उद्धव बाहेरून आवाज देतात तेव्हा आतून एक खूप क्षीण आवाज येतो आणि एक खूप बारीक झालेला माणूस बाहेर येतो, ज्याचे डोळे खोल गेले होते. ते म्हणतात, मी नंद आहे, सांगा काय काम आहे? तेव्हा उद्धवने त्यांना स्वतःची ओळख सांगितली की मी श्रीकृष्णांचा मित्र आणि त्यांचं पत्र घेऊन आलो आहे. तेव्हा नंदबाबांनी त्यांना आत बोलावले आणि म्हटले की तू बस, तू खूप थकला असशील, तुला भूक तर लागली असेल ना, मी तुझ्यासाठी जेवण घेऊन येतो. आणि जेव्हा उद्धव पाहतात की स्वयंपाकघर तर आहे पण स्वयंपाकघरामध्ये जाळे लागले होते, जसे काही जेव्हापासून श्रीकृष्ण तिथून गेले त्या स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवलं गेलं नाही. नंदबाबा जेवण आणायला गेले होते. त्यानंतर उद्धव आणि नंदबाबा एकमेकांवर थोडा वेळ चर्चा करतात. त्यांना श्रीकृष्णांचे पत्र उद्धव देतात. उद्धव नंदबाबाला समजावून सांगताना म्हणतात की बाबा, तुम्ही खूप भाग्यशाली आहे की खुद्द परमपिता श्रीकृष्णांनी तुमच्या घरी जन्म घेतला आहे, पण ते कोणाचाही मुलगा नाही, ते देव आहे आणि ती त्यांची लीला होती की त्यांनी तुमच्या घरी जन्म घेतला.
त्यामुळे तुम्ही आता दुःख करणं सोडून द्या. तेव्हा नंद बाबा म्हणाले, मी तर तुला श्रीकृष्णाचा मित्र समजून एक समजदार व्यक्ती समजलं होतं. तू म्हणतो की श्रीकृष्ण कोणाचाही मुलगा नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्या मुलाने आईवडिलांना त्यागलं आहे तो कसा भाग्यशाली असेल? तू म्हणतो की ते देव आहे. चल, एक वेळ मानलं ते देव आहे, पण त्याने माझं दुःख कसं कमी होईल? मला तर वाटत होतं की हे जे आहे ते आत्तापर्यंत देवाच्या भरोशावरच चालत होतं. ईश्वर कधी ना कधी प्रत्येकाचे दुःख संपवतोच. आज कळलं की तो देवच आम्हाला सोडून निघून गेला. देव आमचं घर सोडून गेले. इतके दिवस त्या देवाच्या आधारानेच तर जगत होतो. आता तर जिवंत राहण्याची सुद्धा इच्छा नाही. तेवढ्यात यशोदा माता बाहेर येते आणि पाहते की नंद बाबा कोणाबरोबर तरी बोलत आहे. अचानक उद्धवला पाहून त्यांना वाटतं की त्यांचा कन्हैयाच परत आला आहे. आणि यशोदा माता कान्हा अशी हाक मारून उद्धवकडे पळत जाते. तेव्हा नंदबाबा म्हणतात, हा कान्हा नाही, त्याचा मित्र आहे. त्यानंतर उद्धव यशोदा मातेला सांगतात की श्रीकृष्णाला तुमची खूप आठवण येते. आपल्या मुलाचे हे दुःख ऐकून यशोदा माता बेशुद्ध होते. नंदबाबा यशोदा मातेला आतमध्ये नेऊन झोपवतात आणि उद्धवला म्हणतात की यशोदा माता तेवढाच वेळ आराम करते जोपर्यंत ती बेशुद्ध असते, नाहीतर पूर्ण वृंदावनमध्ये फिरत राहते. झाडांना, गोवर्धन पर्वताला विचारते, तुम्ही माझ्या कान्हाला पाहिले आहे का? तुमच्यावर तर त्याचे खूप प्रेम आहे. त्याला सांगा त्याची आई त्याची खूप आठवण काढते, आता परत ये. घरोघरी जाऊन गोपिकांना विचारते, तुम्ही माझ्या कान्हाला आतमध्ये लपवून ठेवलं आहे ना? माझा कान्हा मला परत द्या. मी तुम्हाला वचन देते की तो कधी कोणाची मटकी फोडणार नाही, कोणाच्याही घरी चोरी करणार नाही. मी त्याला बांधून ठेवते, पण मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. पण मला माहीत आहे की तुम्ही त्याला लपवलं आहे. मला माझा कान्हा परत करा. उद्धवजवळ माता यशोदा आणि नंदबाबांच्या या दुःखावर काहीही उत्तर नव्हते. आणि उद्धव परत श्रीकृष्णांजवळ जातात आणि भगवान श्रीकृष्णांना रडून सांगतात की नंदबाबा आणि यशोदा माता तुमच्यावर एवढं प्रेम करतात की तुम्ही त्यांच्याजवळ परत का जात नाही?
हे प्रभू, तुम्ही त्यांच्यासाठी काही का करत नाही? तेव्हा श्रीकृष्ण त्यांची अडचण सांगतात की जरासंध सारखा सारखा येथे आक्रमण करत आहे. त्याला थोडं जरी कळालं की माझे प्रिय लोक वृंदावनमध्ये राहतात तर तिथल्या लोकांना तो सारखा सारखा त्रास देईल. आणि दुसरी गोष्ट, तुला काय वाटतं की मला माझ्या मातेची काळजी नाही? जेव्हा ती पूर्ण दिवस वृंदावनमध्ये इकडून तिकडे भटकत राहते आणि फिरत फिरत पूर्णपणे थकून जाते आणि बेशुद्ध होते, तेव्हा यशोदा मातेला सुरक्षित घरापर्यंत कोण सोडवून येतं? आणखी एक गोष्ट आहे जी यशोदा मातेचे प्रेम दर्शवते. एकदा एक व्यक्ती वृंदावनमध्ये येते आणि एका गोपिकेला विचारते, मला नंदबाबा आणि यशोदा मातेच्या घरी जायचं आहे, तुम्ही मला रस्ता सांगता का? तेव्हा त्या गोपिकेने सांगितले की या दोन नद्या आहेत, एक काळ्या रंगाची आणि एक पांढऱ्या रंगाची. जसे जसे तुम्ही या काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या नदीच्या मागे चालत जाताल, तुम्हाला नंदबाबा आणि यशोदा मातेचे घर सापडेल. या नद्या त्याच घरातून निघतात. त्या व्यक्तीला आधी थोडे आश्चर्य वाटले की एका काळ्या रंगाची नदी आणि एक पांढऱ्या रंगाची नदी आणि त्या कोणत्या तरी घरातून निघतात, पण त्याने जास्त लक्ष दिले नाही. तो त्या नद्यांच्या मागे मागे चालत राहिला आणि त्याला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा त्या नद्या तिथून निघत होत्या. त्या नद्यांचा उगम यशोदा माता होती. पहिली नदी दुधाची नदी होती आणि दुसरी नदी यशोदा मातेचं काजळ होतं, जे दररोज त्यांच्या डोळ्यातून श्रीकृष्णांच्या प्रेमामुळे अश्रूंच्या वाटे बाहेर येत होतं. काही ठिकाणी असं म्हटलं आहे की ती दुसरी व्यक्ती कोणी नाही तर उद्धव होती. अशा प्रकारे उद्धव श्रीकृष्णांच्या घरचा पत्ता मिळवतात. ते काहीही असलं तरीही ही कहाणी सिद्ध करते की यशोदा मातेचे किती प्रेम होते त्यांच्या कान्हावर. असं नव्हतं की श्रीकृष्णांना नंदबाबा आणि यशोदा मातेची काही काळजी नव्हती, पण श्रीकृष्णांवरती असलेले प्रेमच नंदबाबा आणि यशोदा मातेची साधना होती. ही साधना अशी परम साधना आहे की लाखो तपस्वींना लाखो वर्ष साधना केल्यानंतर सुद्धा मिळत नाही. इतके वर्ष ही साधना, ही विरह वेदना सहन केल्यामुळेच ते श्रीकृष्णाला प्राप्त करतात.
मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.